गोनवडी येथे महाशिवरात्री उत्सवाचा उत्साह, भाविकांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न. गोनवडी येथील समस्त ग्रामस्थ मंडळाच्या वतीने आयोजित 27वा महाशिवरात्री उत्सव काल मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांमुळे गोनवडी परिसरात चैतन्याचे वातावरण होते. सकाळी 7 वाजता रुद्राभिषेकाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर अखंड गाथा वाचन करण्यात आले. सायंकाळी 6 वाजता भव्य महाआरती संपन्न झाली. त्यानंतर ह.भ.प. प्रसाद महाराज वाबळे यांचे सुश्राव्य प्रवचन ऐकण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. हजारो भाविकांनी शिस्तबद्ध पद्धतीने महाप्रसादाचा खिचडी लाभ घेतला. रात्री श्री हनुमान प्रासादिक भजन मंडळ गोनवडी यांच्या भजनाने या महोत्सवाची सांगता झाली. गोनवडी ग्रामस्थ मंडळ आणि स्थानिक तरुणांच्या नियोजनामुळे हा सोहळा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला.
शिवरात्रीच्या निमित्तानं आज या ठिकाणी आजचं हरिकीर्तन किंवा प्रवचन प्रसादजी वाबळे महाराज, खरं म्हणजे एक 5 मिनिटाचं ऐकायला भेटलंय, पण आवाज आणि त्यांचं बोलणं एक चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी महाशिवरात्रीचं त्यांचं प्रवचनरूपी सेवा आपल्याला अवगत झालेली आहे. खरं म्हणजे गोनवडी गाव महाराज हे एक सांप्रदायिक गाव आहे आणि या गावामध्ये एक चांगल्या पद्धतीने सप्ताह असतो, काकड्या आरतीसुद्धा असते. त्याचप्रमाणे साई भक्त एक पालखी इथून साईबाबाकडे जात असते. मग एक सांप्रदायिक ह्या निमित्तानं आज एकत्र येऊन प्रत्येक कार्यक्रम, मग आपल्या मातेचा कार्यक्रम असेल, हनुमान जयंती असेल, त्याचप्रमाणे आपल्या शिवरात्रीचा कार्यक्रम असेल, सगळी मंडळी एकत्र येऊन हा कुठलाही कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा करत असतात. आणि त्यानिमित्तानं नवरात्र असेल, गणपती असेल, ही मंडळी एकत्र येऊन या गावामध्ये एक चांगला संस्कार या गावाला आहेत आणि एक सांप्रदायिक वारसा या गावाला असल्यामुळं आम्ही सुद्धा अनेक वेळा या ठिकाणी त्याचं श्रवण करण्यासाठी येत असतो आणि या गावचं प्रेमसुद्धा आमच्या सर्व काळे कुटुंबावर आहे, भविष्यात राहील. कारण मधल्या काळामध्ये निवडणुका झाल्या, त्या निवडणुकामध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला भेटल्याने मी आज या पंचायत समितीच्या तुमच्या आशीर्वादाने आज तिकडे पोहोचले. मंगलताईसुद्धा थोड्या मताने का होईना, त्या जरी नसल्या पण त्यांना सुद्धा बरोबर घेऊन मी भविष्यात आपल्या समाजकार्याचं काम करणार आहे. आत्ता मला गिरवलीला जायचं आहे, खालकर महाराजांचं तिथं कीर्तन आहे महाशिवरात्रीनिमित्त. ते आता एक 10 मिनिटात तिथं पोहोचलं पाहिजे, कारण त्या गावाने सुद्धा मला चांगलं भरभरून प्रेम दिलं आहे. त्याचे उतराव होण्यासाठी मी अनेक ठिकाणी जातोय. धन्यवाद.
आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं जे आंबेगाव तालुक्यातील गोनवडी गाव आहे, तर त्या गोनवडी गावामधील सर्व ग्रामस्थ आपलं जे सह्याद्री बालगृह आहे, अनाथ निराधार मुलांचं संगोपन केंद्र परिष्ठिका येथे कार्यरत असलेलं, तर येथील सर्व मुलांना गेली 4 ते 5 वर्षापासून न विसरता या ठिकाणी खऱ्या अर्थानं महाशिवरात्री साजरी करतात. या लेकरांना या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ देतात. तर मी सह्याद्री बालगृहाच्या वतीनं समस्त ग्रामस्थ गोनवडीकर यांचं मी आमच्या सह्याद्री बालगृहाच्या परिवाराच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोपट मात्र जिवंत राहिला पाहिजे. आणि बादशाची सूचना आहे काय, ज्या दिवशी हा पोपट मरेल त्या पोपटाच्या मृत्यूची बातमी जो मला येऊन सांगेल त्याला मात्र बक्षीस दिलं. आता महिला मंडळ पुरुष वर्ग बक्षीस म्हणल्यावर कोणाला नकोय हो. आता म्हणले बक्षीस मिळणार, बक्षीस मिळणार. एका सरदारानं विचार केला, अरे म्हणले बक्षीस मिळेल तेव्हा मिळेल. चला बादशाच्या जवळ. सकाळीच उठलं, बादशाच्या जवळ गेलं. बादशाजी सांगा ना बक्षीस, बादशाजी कांचा, बादशाजी सांगा ना बक्षीस. आता बादशाला वाटलं पोपट मिळालं का काय? ते म्हणले पोपट अजून मिळालं नाही, मग बक्षीस तसं मिळणार नाही. पैस काय, पोपटाच्या मृत्यूची बातमीची वार्ता सांगितली मग मात्र बक्षीस दिलं, बोला दिलं जाईल. मग आता या सरदारानं तगादाच लावला बा, बादशाहजी सांगा ना बक्षीस, बादशाहजी सांगा ना बक्षीस. आता त्या बादशाने बक्षीस सांगायला सुरुवात केली. काय बक्षीस? ज्या दिवशी हा पोपट मरेल पोपटाच्या मृत्यूची बातमी जो मला येऊन सांगल म्हणलं त्याला बक्षीस. अहो तेच विचारतोय, सांगा ना बक्षीस. बक्षीस काय? बक्षीस म्हणले फाशीची शिक्षा. आता येडे हो, फाशीची शिक्षा कुठं बक्षीस आहे का? पण राजा बोले, हा आपले तसंच आहे, राजा बोले आपले तसंच आहे, साहेब बोलतील तस. ते राजा बोले दल आली, राजा बोले प्रजा चाली. फाशीची शिक्षा होणार म्हणजे होणार. मग आता ज्याला माहिती का फाशीची शिक्षा आहे, मृत्यूची बातमी सांगितल्यावर फाशी होणार, ते घाबरलं. पोपट कधी मारायचा? मारला पाहिजे आता 8:15. बोला दौंड साहेब कधी मारायचा? तुम्ही म्हणाल मारा लवकर, आता मारलाच पाहिजे. पोपट मेलं ना, ते पोपट मेलं ना, आता त्या पोपटाच्या मृत्यूची बातमी सांगणार कोण? सर्वे घाबरले.